ॲडव्हेंचर पार्कसह सर्व उद्यानं सुरू करावीत या मागणीसाठी संभाजी ब्रिगेडच्या वतीनं अनोख्या पद्धतीनं आंदोलन करण्यात आलं.
सोलापूर शहरामध्ये गेल्या वर्षभरापासून ॲडव्हेंचर पार्क बंद अवस्थेत असून त्याची मोठ्या प्रमाणात दुरवस्था झाली आहे. त्यामुळं महानगरपालिकेचं लक्ष वेधण्यासाठी संभाजी ब्रिगेडच्या वतीनं पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्याम कदम यांच्या नेतृत्वाखाली दार उघड बया दार उघड हे आंदोलन ॲडव्हेंचर पार्कच्या समोरील बंद गेटला हार घालून करण्यात आलं. महानगरपालिका प्रशासनाच्या उदासीनतेमुळे सोलापूर शहरातील सर्वच प्रेक्षणीय उद्यानं, प्राणी संग्रहालय बंद अवस्थेत आहेत. महानगरपालिका अधिकाऱ्यांचं या प्रश्नाबाबत लक्ष नाही, त्यामुळं संबंधित अधिकाऱ्याला निलंबित करा अशी मागणी संभाजी ब्रिगेडच्या वतीनं करण्यात आली.
पार्क, ॲडव्हेंचर पार्क अतिक्रमण विभागाच्या नावाने, अतिक्रमण विभागाच्या नावाने. स्वच्छ सोलापूर, सुंदर सोलापूर झालंच पाहिजे. स्वच्छ सोलापूर, सुंदर सोलापूर झालंच पाहिजे. दार उघड बाई, दार उघड, दार उघड बाई, दार उघड. स्मार्ट सोलापुरातील स्मार्ट ॲडव्हेंचर पार्क, जिथं आज संभाजी ब्रिगेडने दार उघड बाई दार उघड हे आंदोलन घेतलेलं आहे. स्मार्ट सिटीतून सोलापूरकरांच्या खिशातून करोडो रुपये खर्चून सोलापूर महानगरपालिकेने ॲडव्हेंचर पार्क चालू केलं, जे गेल्या एक वर्षापासून बंद आहे. विविध भागातील सोलापूर शहरातील उद्यानंही बंद आहेत, जिथं महापालिकेचं पूर्ण दुर्लक्ष आहे. एखाद्या सोलापूरकराला, नागरिकाला जर स्वतःच्या कुटुंबाला सोलापुरात कुठं प्रेक्षणीय स्थळ दाखवायचं म्हणलं तर किंवा फिरवायचं म्हणलं तर एकही उद्यान नीट नाही.